मंत्र्याला जाऊन विचारा, त्यांच्यावर काम केलेले काय बघा काय बोलतात. जाऊन थोरात साहेबांना विचारा, जाऊन विखे पाटलांना विचारा, जाऊन नितीन राऊतला विचारा, जाऊन के सी पाडवींना विचारा, ते तुम्हाला सांगतील नाही कसे वागलेत. म्हणजे के सी पाडवींना तर एवढं घालून पाडून बोलायचे की आम्हालाच वा-, लाज वाटायची की अरे तो कॅबिनेट मंत्री आहे, तो आदिवासी असला म्हणून काय झालं.
पण लोकसभेत तुम्ही म्हणत होते की जो काकांचा झाला तो मराठ्यांचा काय होणार. अजित पवारांचे धर्मराव बाबा आत्राम म्हणाले की जी बापाची नाही झाली ती तुमची काय होणार.
असं आहे की आता त्या घरामध्ये काय चालतं हे मला माहीत नाही, धर्मराव बाबा आत्रामांच्या घरात काय चालतं हे मला माहीत नाही, पण ती अजून राजकारणात यायची आहे. त्यांनी एकही निवडणूक लढवलेली नाही. इथे अजितदादांना चार पाच वेळा उपमुख्यमंत्री करून झालं होतं, एक खासदारां सहा वेळा विधानसभा लढवून झाली होती, सगळीकडे तो चेहराच शरद पवारांचा होता. म्हणजे Ajit Pawar म्हणजे शरद पवार बोलतायत असंच लोक मानायची, मी पण मानायचो. त्याच्यामुळे ते कंपॅरिझन होऊ शकत नाही, ते फार वेगळं आहे आणि हे फार वेगळं आहे.
तर अमित शहा दोन दिवस मुंबईच्या दौऱ्यावर, लालबागला दर्शन.
म्हणजे आता लालबागचा गणपती नवसाला पावतो असं म्हणतात, मग त्या नवसासाठी येणार असतील, त्याच्यात काय चूक आहे.